भाऊ
राम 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 राम.
आपण बघू शकता, मागील महिन्यामध्ये अठ्ठावीस तारखेला आपण या हळदीचा व्हिडिओ काढला होता. त्या टायमाला निर्मल कंपनीचं बायोसंजीवनी रायझामिका व बायोपिकअप सदरील शेतकरी हे ड्रिचिंग करत होते. आपण बघू शकता हे साठ गुंठे रान आहे, पासष्ट गुंठे सॉरी. बघू शकता या हळदीमध्ये पाणी साचलेलं आहे. म्हणजे मागं आपण व्हिडिओ केला होता त्या टायमालाही पाणी साचलं होतं इथं. आणि हळदीची आजची परिस्थिती बघू शकता. आपल्यासोबत शेतकरी आहेत साई पवार अंबाळा. साई भाऊ, आपला परत एकदा परिचय द्या.
राम राम. मी पवार साहेब प्रसाद विनायकराव, राहणार आंबाळा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
भाऊ, आपला मोबाईल नंबर?
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तर बावीस अकरा.
चालते. भाऊ, हे सोडलं आपण बायोसंजीवनी रायझामिका, ज्या बायोसंजीवनीमध्ये ट्रायकोडर्मा सुडोमोनस आहे आणि हे रायझामिका जे उच्च प्रतीचा मायक्रोरायझा आणि bio pickup potassium mobilising bacteria.
हो. हो.
भाऊ, आपल्याला काय वाटते की आपल्या आजूबाजूला पण हळदी आता आणि आपण सोडल्यानंतर आपलं पहिलं वर्ष हळद हळदीचं
माझं पहिलं वर्ष आहे आणि मी या या हळदीच्या तुलनेमध्ये आणि बाकीच्या हळदीच्या तुलनेमध्ये मला बाकीची जी हळद आहे ते पांढरे आणि पिवळसर पानाची दिसायली आणि ही जी हळद आहे माझी हे मला हिरवी गडद अशी या कलरमध्ये दिसायली. कारण कशामुळं की या बायोसंजीवनी रायझामिका आणि बायोपिकअप याच्या ड्रिचिंगमुळं मला थोडंसं व्यवस्थित वाटायला मग.
बरं, आज बारा दिवस झाले, आपण बारा दिवस अगोदर ड्रिचिंग केलेली आहे हळदीला.
हो.
बारा दिवसाच्या मानानं तुम्हाला हळदीमध्ये काय फरक वाटायला?
बारा वाढ भरपूर दिसायली आणि मुळ्याची पांढऱ्या मुळ्याची संख्या भरपूर प्रमाणात वाढली.
हे बघू शकता आपण या पद्धतीने पांढऱ्या मुळाचा जारवा दिसायला. आम्ही काढा
आणखी काही काढता आला नाही, तुटतील म्हणून त्याच्यामुळं.
आम्ही काढायचा खूप प्रयत्न केला, मुळ्या तुटलेल्या आहेत बघा, बघू शकता.
आणखी जमिनीत भरपूर प्रमाणात खोल आहेत मुळ्या.
अर्धा तास झाला आम्ही खूप प्रयत्न करायलो मुळ्याचा जारवा दिसायसाठी, पण ते काय हे नाही. भाऊ, आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की बस जर रिझल्ट आला तर मी शेतकऱ्याला एक आव्हान करेल. तुम्ही शेतकऱ्याला या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्याला काय आव्हान करू शकता?
बरोबर. आवर्जून आवर्जून करतो की या याच्या तुम्हाला जर ड्रिचिंग केली नसेल तर कदापि तुम्ही हे तुम्ही आजच्या तारखेमध्ये ड्रिचिंग करून घ्या. जर तुमची हळद तीस ते पस्तीस दिवसाची जरी असेल तरी तुम्ही रायझामिका, बायोपिका आणि बायोसंजीवनी याचे अवश्य ड्रिचिंग करून घ्या.
भाऊ, आपली लागवड कधीची आहे?
माझी लावगड पाच जूनची,
पाच जून म्हणजे आजच्या तारखेला पस्तीस दिवस झाले हळदीला.
पस्तीस दिवस कंप्लीट झाले. हो.
भाऊ, आपल्या हळदीमध्ये काय आंतरपीक घेतलं आपण?
हो, मिरची आणि सांबार आहे थोडी.
आपण बघू शकता या हळदीमध्ये मिरची पीक आहे. आम्ही आम्ही त्यावेळेस ड्रिचिंग करताना त्या या मिरचीच्या झाडाला ओळखण केली होती.
थोडीशी वळकण केली एक छोटी. हे बघा, ही जी आहे इथपर्यंत होती पहिली मिरची आ दहा दिवसापूर्वी आणि दोन पानावर होती. तर आता हिला पाने बघा किती झाली, वाढ पण झाली. हे बघा, एवढ्या पाण्याची संख्या वाढली हिची. चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस आणि खाली लागणं चालूच आहे.
चालू आहे.
भाऊ, आपण समाधानी आहात?
भरपूर भरपूर समाधानी.
आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की आपण चांगली जर हळद वाटली तर आपण शेतकऱ्याला शंभर टक्के सांगसाल.
आवर्जून आवर्जून सांगणार. आणि मी या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगतो की तुम्ही ज्यांनी कोणी ड्रिचिंग केलं नसेल तर त्यांना आवर्जून या आजच्या तारखेमध्ये ड्रिचिंग करा. पावसाचं व्यवस्थित अं, वातावरण पण आहे आणि या याच्यामुळे या ड्रिचिंगमुळे काय होते, त्याला व्यवस्थित लाभ होते, कारण पाणी द्यायचं तेवढं काम पडत नाही.
या व्हिडिओच्या माध्यमातून मी परत एकदा शेतकऱ्याला आवाहन करतो की आपण ही हळद या पद्धतीने आहे बघू शकता. परत याच हळदीचा व्हिडिओ आपण एका महिन्यानंतर, आता भाऊचं एकोणीस एकोणीस टाकणं सुरू झालेलं आहे, आपण कालच्या तारखेपासून सुरुवात झालेली आहे.
कालच्या तारखेपासून कालच्या तारखेपासून सुरुवात झाली बुधवार.
आपण एका महिन्यानंतर याच हळदीचा हळ हळदीचा आपण परत एकदा व्हिडिओ बघूता. धन्यवाद भाऊ. हो, धन्यवाद.
धन्यवाद.
राम राम.